नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. हिवाळा सुरू झाला की सगळ्यांचा आवडीचा पदार्थ तो म्हणजे गाजराचा हलवा. तर मंडळी, आज आपण गाजराचा हलवा पाहणार आहोत. 2 किलोचं अचूक प्रमाणे बघू शकतात, खूप सुंदर बनवायला खूप सोपा आहे आणि खायला खूप भन्नाट असा लागतो हा गाजराचा हलवा. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अर्धा चमचा वेलची पूड, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी बेदाणे, अर्धी वाटी मिल्क पावडर, पाव किलो खवा, 700 ग्रॅम साखर, अर्धा लिटर म्हशीचं दूध आणि 2 किलो इथं गाजर घेतला आहे. स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा गाजर आधीच गोड असतो, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण तुम्ही इथं कमी जास्त करू शकता, पण 2 किलो गाजराला हे सगळं अचूक प्रमाण आहे. आता हे जे गाजर आहेत हे किसून घ्यायचे. माझ्याकडे प्रोसेसर आहे, मी प्रोसेसरमध्ये हे किसून घेणार आहे. बघू शकतात, प्रोसेसरमध्ये हे गाजर खूप मस्त किसले जातात आणि अगदी मिनिटात हे गाजर किसून होतात. बघू शकतात, सगळे गाजर इथं किसून झालेले आहेत आणि छान असा किस होतो या प्रोसेसरने. एका साईडला कढई तापत ठेवलेली. कढईमध्ये 4 चमचे साजूक तूप टाकायचे. तूप छान गरम झालं की आपण जे काजू आणि बदाम कापून घेतलेले ते टाकून घ्यायचे. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे काजू आणि बदाम परतून घ्यायचे तुपामध्ये. बघू शकता, तिथे थोडासा काजू बदामाचा कलर चेंज झालेला आहे हलकासा आणि थोडेसे असे क्रिस्पी झालेले आहेत. इतपत आपल्याला हे परतून घ्यायचे. आता हा गाजराचा किस टाकून घ्यायचा इथे. आणि हा गाजराचा किस पण छान असा परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. 5 ते 7 मिनटं हा गाजराचा किस छान तुपामध्ये असा परतून घ्यायचा आहे, झाकण ठेवायचं नाही आहे. किस परतेपर्यंत एका साईडला दूध छान असं उकळून घ्यायचं आहे. आता दूध टाकून घ्यायचं आहे. दूध छान असं उकळलं गेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. जवळजवळ 2 मिनटं हे असंच परतून घ्यायचं आहे. दूध टाकून झालं की लगेच बेदाणे टाकायचे.
त्याचबरोबर खवा. हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे आपल्याला जवळजवळ 7 ते 8 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. इथे जवळजवळ हा 80% हलवा शिजला आहे. आता आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे, वेलची पूड आणि दूध पावडर. दूध पावडर नाही टाकली तरी चालेल, कारण ऑलरेडी खवा आणि दूध टाकलेलं आहे, पण मला प्रचंड आवडते दूध पावडरने छान चव येते म्हणून मी टाकते. आता छान मिक्स करून घ्यायचा आणि न झाकण ठेवता हा छान शिजवून घ्यायचा. परत 5 ते 7 मिनटं मस्त शिजवून घ्यायचा आहे. हलवा मस्त झाला आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता हलवा बनवून तयार आहे आपला. काय सुंदर कलर आलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता पटापट काढून घ्यायचा आहे. तर मंडळी हलवा इथले आपला रेडी आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय आणि एकदम असा रसरशीत हलवा बनवून तयार होतो. बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे याचा. खायला पण तसाच एकदम भन्नाट असा हा हलवा लागतो, बघू शकता. तर मंडळी आजचा तुम्हाला साधा सोपा गाजराचा हलवा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.